ए थांबव थांबव, ए आंदो घेतोय घेतोय आंदो. नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी टनल रोडवरती. वार आहे बुधवार, वेळ आहे चार वाजून तीस मिनटं झालेली आहेत. या ठिकाणी ट्रकचा स्टेरिंग रॉड तुटलेला आहे. ड्रायव्हर पाहत आहेत की बाबा जेणेकरून प्रॉब्लेम सॉल्व कसा करता येईल ते. त्याच्यामुळे वाहतूक भरपूर विस्कळीत झालेली आहे पाठीमागे. या ठिकाणी दोनच लेंथ आहेत महामार्गावरती, त्याच्यामुळे जाम झालेला आहे. अरे गुंडी में से निकला है खाली, तो वो बांध सकते हैं ना उसको,
हम्म. पीछे माने तोड़ देगा ना.
नहीं तोड़ेगा ना? वो रबर टूट गया ना गुंडी का,
हाँ.
वो लगा के बांधना पड़ेगा. पीछे कर लेंगे तो बाद में मिस्त्री बुला के उसका रबर डाल के ये करो, काम करो. देखो राइट, देखो
राइट राइट राइट. और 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 बस.
बैठ गया,
अरे निकल जा रहा है.
बांधने पे हो जाएगा ना वो,
थोड़ा काटो दूसरी तरफ. हाँ.
बांध देंगे, रुको.
हम्म.
ठोको ठोको, बैठा क्या, बांधो इससे धरो, वो उतने पे ही रहता है. हाँ बांधना पड़ेगा, ये लो, ताकि छूट ना जाए. नजदीक लो, नजदीक लो. हाँ बांधो आप खींच के. अशा रीतीने ट्रेक ट्रक रॉड बांधी केलेली आहे. त्याला आता थोडंसं पाठीमागं घेत आहोत आपण.
आ जाओ आ जाओ, हवा वगैरह भरो. है मैं मैं रहता हूँ पीछे. चालू वगैरह करो, हवा वगैरह भरो और हॉर्न दो मेरे को होने के बाद. अय कुणाल, अरे माग माणूस पाठव थांबवायला. हा, अय माग माग, ए थांबव थांबव, अय आंदो घेतोय घेतोय आंदो. अशा रीतीने रस्त्यातील गाडी बाजूला गेलेली आहे. तुमच्या सगळ्याचा फोटो घेतला का?
गाडी येणार थांबलेली आहेत.
ते ते त्याला घे बरोबर लावून, ती हायड्रा काढ माग. अय कुणाल, अरे त्याला हायड्राला काढ ना माग.
अख्खा पूल उचलून परत ठेवत.
अशा पद्धतीने बंद पडलेला ट्रक बाजूला केलेला आहे. वाहतूक पूर्णतः नॉर्मल झालेली आहे. वेळ आहे पाच वाजलेले आहेत. वार बुधवार, दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.